आपण पाहतोय शनिवारी पुरंदर विमानतळाचा ड्रोन सर्वे करताना तुफान राडा झाला होता आणि ड्रोन सर्वेक्षण या संदर्भात करण्यात येत होतं आणि त्यावेळी गावकऱ्यांनी याला तीव्र विरोध दर्शवलेला आहे. तसंच पोलीस बंदोबस्त सुद्धा यावेळी तैनात करण्यात आला होता. मात्र जमावाला पांगवण्यासाठी, जमावाला थांबवण्यासाठी पोलिसांनी यावेळी लाठीचार्ज सुद्धा केला होता आणि यावेळी पोलीस आणि ग्रामस्थांमध्ये राडा सुद्धा झाला, वाद झाला आणि यात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झालेला आहे. तसंच काही गावकरी सुद्धा यात जखमी झाले होते असा आरोप गावकऱ्यांनी केला होता. तर याच प्रकरणी सुषमा अंधारे यांनी ट्विट करत सरकारवर जहरी टीका केली आहे. अंजना कामठे यांचा मृत्यू झाला होता. पुरंदर विमानतळाच्या विरोधात शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. पुरंदर विमानतळाच्या जमीन सर्वेक्षणाला, ड्रोन सर्वेक्षणाला विरोध केलेला आहे. तसंच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सध्या या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
पुरंदर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी शासनाकडून पुढाकार घेतलेला आहे. गेली 2 दिवसापासून या ठिकाणी ड्रोन सर्वेद्वारे मोजणीचे काम शासनाच्या वतीने करण्यात आलेलं होतं आणि या मोजणीला ज्या ठिकाणी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार आहे त्या 7 गावातील बाधित जे आंदोलन शेतकरी जे आहेत त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केलेला आहे. काय सांगाल, खऱ्या अर्थाने काल गेली 2 दिवसापासून या ठिकाणी विमानतळासाठी ड्रोन सर्वे सुरू झालेला आहे, तुमचा नेमका विरोध कशासाठी आहे?
आमची जमीन आम्हाला द्यायची नाही. आज आम्ही पहिलं गावामध्ये मिटिंगा लावल्या होत्या ना, त्या टायमाला प्रांताला कुणालाच आम्ही संमती दिलीच नाही आणि त्यांनी आम्हाला पत्र काढलं ना, त्याच्यावर बी कुणाच्या सह्या नाही.
पोलिसांचा आरोप आहे की आंदोलनकर्त्यांनी पोलिसांच्या गाड्यांवरती, पोलिसांवरती दगडफेक केली.
अजिबात नाही, अजिबात नाही. खोटं बोलतात पोलीस, खोटं बोलतात, संपूर्ण खोटे.
आमचा जीव चाललाय बघा, पाय चालताय ना आम्हाला आणि आम्ही दगडफेक करायला लागलो.
आज अंबादास दानवे येणार आहे, सुषमा अंधारे येणार आहे, काय नेमकं त्यांना सांगणार?
या आम्ही विस्थापित माणसं कुठं जाणार याचा तुम्ही शोध लावा.
विमानतळामध्ये जागा आहे खाली पटायला जा म्हणावं.
आम्ही हे सातगाव जाणार कुठे? हा प्रकल्प जर इथे केला तर आम्ही जाणार कुठे?
आपण पाहिलं तर या पुरंदर तालुक्यामध्ये जे आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रशासनात शासनाच्या वतीने होतंय, याला या 7 गावातील बाधित जे गावे होणार आहेत त्यांचा त्या गावातील शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. यामुळे आम्हाला पैसे नको, मात्र या ठिकाणी विमानतळ होण्यास आमचा विरोध आहे, अशा प्रकारची प्रचंड मोठी तीव्र भावना जी आहे ते या शेतकऱ्याकडून व्यक्त केली जात आहे. यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये या विमानतळाबाबत नेमकी भूमिका शासन काय घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, पुरंदर.